Neral ग्रामपंचायत ही जिल्ह्यात मोठी ग्रामपंचायत असूनही या ना त्या कारणाने कायम चर्चेत राहिली आहे. तर आज नेरळ ग्रामपंचायतीच्या इतिहासात नोंद होईल अशी घटना घडली आहे. ग्रामपंचायतमधील सर्व सदस्यांनी आपले राजीनामे दिले आहेत. सरपंच उषा पारधी यांच्यावर विविध आरोप करत त्यांच्या सहकाऱ्यांनी राजीनामे दिल्याने जिल्ह्यात खळबळ माजली आहे. तर याबाबत बोलताना ग्रामपंचायत सदस्य गीतांजली देशमुख या आक्रमक झाल्या आहेत. आम्ही महिला सरपंच असल्याने उषा पारधी यांना कायम सांभाळत आलो आहोत. मात्र गेली दोन वर्ष आम्हाला त्यांचा त्रास होत आहे. त्यांचे पती आमच्या कामात हस्तक्षेप करतात. ते कर्मचारी आहेत, त्यांना कुठलाही अधिकार नाही. मात्र या दोन्ही नवरा बायको यांना आम्ही कंटाळलो आहोत, अशी भावना त्यांनी बोलताना व्यक्त केली आहे.
सरपंच या त्या काळात जी परिस्थिती होती त्या परिस्थितीनुसार महाविकास महायुतीमधून निवडून आम्ही महायुतीमधून त्यांना सरपंच ह्या पदावर बसवलं होतं. आणि दुसरी गोष्ट, आम्ही जेव्हा जेव्हा आम्हाला त्रास झाला, आम्ही गेले दोन वर्ष झालं वरिष्ठांकडे या बाबतीत तक्रार करतोय आणि वरिष्ठांनी, आमच्या पक्षप्रमुखांनी त्यांना वारंवार ह्या बाबतीत समज दिली होती. आम्ही त्या महिला सरपंच असल्या कारणाने आम्ही महिला म्हणून त्यांच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभे राहिलो, पण त्यांच्याकडून आम्हाला कधीच कुठल्याच गोष्टीचं सहकार्य मिळालं नाही. आमच्या वॉर्डामध्ये आज आमदार महेंद्र शेठ थोरव्यांमुळे थोरवेंमुळे आम्हाला प्रत्येक वॉर्डमध्ये आम्हाला कामं आहेत, नाहीतर ग्रामनिधीतनं आम्ही कुठलंच काम करू शकत नाही ग्रामपंचायतच्या माध्यमातून. तर तो सगळा लोड कमी व्हावा म्हणून आमदार साहेबांनी पाण्याची स्कीम असो, रस्ते असो, आमच्या प्रत्येकीच्या वॉर्डमध्ये रस्ते असो, ही सगळी सोय आम्हाला करून दिली की जेणेकरून आम्ही आमच्या प्रभागामध्ये काम करू. पण आम्हाला सरपंच उषाताई पारधी आणि त्यांच्यापेक्षा जास्त त्यांचे मिस्टर कृष्णा पारधी यांनी आम्हाला महिला सदस्यांना आम्ही कुठलं काम करायला गेलो ते त्या टेबलवर येणार आणि ते ते जे कागदपत्र आहेत ते तपासणार की आम्ही काय करतोय काय नाही. ॲक्च्युली ते एक कर्मचारी असताना त्यांना हा अधिकार नव्हता, पण आम्ही म सरपंचबाईंना पण वारंवार समज दिली की बाबा तुमच्या मिस्टरांना तुम्ही सांगा की आम्ही महिला सदस्य आहोत, आम्ही आमच्या वॉर्डातली प्रभागातली कामं घेऊन येतो. पण त्यांनी पण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि ह्या त्या दोघांच्या मनमानी कारभाराला कंटाळून आम्ही वरिष्ठांकडे पण ही वारंवार तक्रार केली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आणि सल्ल्याने आम्ही shinde गटाच्या सर्व महिला सदस्य पण राजीनामा देत आहोत.